ओम नमः शिवाय. बेल पानांचे व बेल फळांचे फायदे काय? बेल झाडाचे पान म्हणजेच बेलपत्र आणि बेलफळाचे आयुर्वेदात आणि पारंपरिक औषधोपचारांमध्ये खूप महत्त्व आहे. खाली बेल झाडाच्या पानांचे म्हणजेच बेलपत्राचे आणि फळाचे फायदे दिले आहेत. बेल झाडाच्या पानांचे म्हणजेच बेलपत्राचे फायदे. एक, डायबिटीससाठी उपयोगी. बेलपत्रात हायपोग्लायसेमिक गुणधर्म असतात, जे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. दोन, पचन सुधारते. बेलपत्राचे रस पिल्याने अपचन, ॲसिडिटी आणि गॅस कमी होतो. तीन, लिव्हरसाठी फायदेशीर. हे लिव्हरला डिटॉक्स करते आणि लिव्हर फंक्शन सुधारते. चार, दाह आणि जंतुसंसर्ग कमी करतो. पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. पाच, सर्दी, खोकला व कफासाठी उपयुक्त. बेलपत्राचे काढा घेतल्याने खोकला कमी होतो आणि श्वसन मार्ग मोकळा राहतो. बेल फळाचे फायदे. एक, पचनतंत्रासाठी सर्वोत्तम. पोट साफ राहतो. बद्धकोष्ठतेवर अत्यंत प्रभावी आहे. अतिसार आणि अजीर्णावरही उपयोगी. दोन, थंडावा देणारे. शरीरातील उष्णता कमी करते. उन्हाळ्यात खूप फायदेशीर. तीन, रक्तशुद्धीकर. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतो. चार, ऊर्जावर्धक. शरीरात ऊर्जा वाढवतो आणि थकवा दूर करतो. पाच, अँटीऑक्सिडंट आणि अँटीव्हायरल. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. वापर कसा करावा?
बेलपत्र चावून खाणे किंवा त्याचा रस प्यायला घेणे. बेलफळ पकवून खाणे किंवा त्याचा सरबत तयार करून प्यायला घेणे. बेलपत्र काढा, काढून उकळवलेले पाणी सर्दी खोकल्यावर उपयोगी. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री स्वामी समर्थ.